दानव असो वा तो मानव असो, प्रत्येकाच्या मनी जडला गेला तो अहंकार. आता तुम्ही देवांचंच पाहिलं ना, मी आहे म्हणून सारं काही आहे. अरे दुसऱ्याला संपविण्यापेक्षा नेहमी दुसऱ्याला वाचविण्याचा प्रयत्न करा. आणि जर का दुसऱ्याला वाचविण्याचा तुम्ही प्रयत्न केला, ज्या देवाला तुम्ही भजताय, ज्या देवाला तुम्ही पुजताय, तो तुमचा परमेश्वर तुमच्या मनात असणाऱ्या सर्व इच्छा आकांक्षा लवकरात लवकर परिपूर्ण करेल. जसा मासा पाण्याविना तळमळतो, जसा मासा पाण्याविना तळमळतो, तसा हा नारद देवाने तुझे सारेच भक्त तुझ्या भक्तीसाठी भुकेलेले आहेत रे. मग भगवंता नारायणा, नारदाची देवा, तुझ्या चरणाशी गोडने सविनय प्रार्थना, गोडने सविनय प्रार्थना, गोडने सविनय प्रार्थना. मासा तळमळी पाण्याविना तैसे झाले माझ्या मना. मासा तळमळी पाण्याविना तैसे झाले माझ्या मना. ओम नमो नारायण. कोठे भेटशी नारायणा, नारायणा माझ्या नारायण. कोठे भेटशी केव्हा भेटशी कधी भेटशी नारायणा, नारायणा माझ्या नारायण. मासा तळमळी पाण्याविना तैसे झाले माझ्या मासा तळमळी पाण्याविना तैसे झाले माझ्या. उदास वाटी जगाही सारी, माझं सारं ते उदास का जरा हसा ना. उदास वाटी, उदास वाटी, उदास वाटी जगही सारी, तुझ्या विना माझ्या नारायण, तुझ्या विना, तुझ्या विना, तुझ्या विना माझ्या नारायण. मासा तळमळी पाण्याविना तैसे झाले माझ्या, मासा पाण्याविना तैसे झाले माझ्या. कोठे भेटशी नारायणा नारायणा माझ्या नारायणा. कोठे भेटशी केव्हा भेटशी कधी भेटशी नारायणा नारायणा माझ्या नारायणा. मासा तळमळी पाण्याविना तैसे झाले माझ्या मना. मासा तळमळी पाण्याविना तैसे झाले माझ्या मना. तुझा सवाटे जगही सारे, तुझा सवाटे तुझा सवाटे तुझा सवाटे जगही सारे, तुझ्या विना माझ्या नारायणा. तुझ्या विना तुझ्या विना तुझ्या विना माझ्या नारायणा. मासा तळमळी पाण्याविना तैसे झाले माझ्या. मासा तळमळी पाण्याविना तैसे झाले माझ्या. मासा तळमळी पाण्याविना नारायण.